नमस्कार, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे वारीच्या वाटा या आमच्या खास कार्यक्रमात आणि माझ्यासोबत आज आहेत निरूपणकार ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर. सर, तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
काल आपण ऐकलं की संतांनी निवड केली पुंडलिक कथेची आणि त्या कथेविषयी आपण समजून घेतलं, पण ही कथा नेमकी का निवडली, म्हणजे या कथेतून नेमकं संतांना काय सांगायचं आहे?
आता इतक्या अनेक कथा असताना म्हणजे आपल्याकडे कथा ज्याला आपण मिथकं म्हणतो किंवा काय खूप आहेत ना, म्हणजे रामायणात आहेत, महाभारतामध्ये आहेत, सगळ्या पुराणा अठरा पुराणामध्ये, पण हे ही कथा संतांनी निवडलेली आहे, त्याच्यासाठी काहीतरी विशेष कारण असलं पाहिजे. तर कारण काय आहे आपल्याला ह्या पुंडलिकाच्या कथेमध्ये काय काय दिसतं बघ. एक पहिल्यांदा आपल्याला असं दिसतं की माणूस हा स्खलनशील आहे, म्हणजे माणसाच्या हातातनं अपराध होतात, माणसाच्या हातातनं चुका होतात, परंतु तुम्ही संतांना शरण गेलात किंवा आपल्या वडिलांना जर तुम्ही शरण गेलात तर आपल्या ह्या अपराधाबद्दल आपल्याला क्षमा मिळू शकते. हे सगळ्या धर्मामध्ये सांगितले क्षमा हा मोठा गुण आहे संतांचा. आणि जर आपण आपल्या अपराधाबद्दल जर आपल्याला अनुताप झाला, म्हणजे आपल्याला त्याच्याबद्दल असं वाटायला लागलं की आपण चूक केलेली आहे आणि आपण हे सुधारलं पाहिजे, हे मनात वाटायला पाहिजे, ते जर वाटलं तर माणसाला सुधारण्याची एक संधी दिली जाते असं या कथेतनं सांगितलेलं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे की आपण चुका झाल्या तरी आपल्या ह्याच्यामध्ये होऊ शकतात. म्हणजे महात्मा गांधींच्या जीवनामधलं उदाहरण तुला माहीत आहे की महात्मा गांधी लहान होते, आणखीन त्यांना वाईट संगत लागली, आणखीन त्या त्याच्यामध्ये एकदा त्यांनी एक कडं आपल्या भावाचं चोरलं, त्याच्यातून काही सोन्याचं आहे, आणि मग त्यांना ते खूप वाईट वाटलं आणि वाईट वाटलं तर त्याच्यासाठी त्यांनी एक चिठ्ठी लिहिली आपल्या वडिलांना आणि माझी चूक कबूल केली. ती चिठ्ठी त्यांच्या उशाखाली ठेवली. वडिलांना ती चिठ्ठी मिळाली, वडिलांनी ती चिठ्ठी वाचली. वडील त्याला त्यांना ओरडले नाहीत, पण त्यांच्या डोळ्यामधनं अश्रू आले आणि त्यांनी त्याला जवळ घेतलं. तर त्यांनी सांगितले की मला वडील मारलं असतं वडिलांनी चापकाने तरी चाललं असतं, परंतु त्या एका प्रसंगामध्ये मी आता ठरवलं की आयुष्यामध्ये आपण कधीही खोटं वागायचं नाही आणि खोटं वर्तन करायचं नाही. आता हे जे आहे हे परिवर्तन करण्याचं सामर्थ्य क्षमेमध्ये असतं आणि माणसाच्या चुका केल्यानंतर माणसाला सुधारण्याची संधी होते. पुंडलिकाच्या कथेमध्ये सुद्धा ज्याला त्याला लक्षात आलं की आपल्या हातून चूक झालेली आहे तर तो कुकुटमुनींना शरण जातो आणि कुकुटमुनी त्याला सांगतात की तुला क्षमा तुझे आईवडील करतील. मग आईवडिलांना जाऊन तो शरण जातो आणि ते सेवा करतो, म्हणजे त्याला पुन्हा एकदा संधी मिळते. हे त्याच्या कथेमधनं सांगितलेलं आहे असं आपल्याला लक्षात येतं. दुसरं महत्त्वाचं एक लक्षामध्ये येतं की आपल्याला असं वाटतं की देव म्हटल्यानंतर आपण देवाची पूजा म्हणजे काय, पूजा अर्चा नामस्मरण वगैरे आपण करायला पाहिजे किंवा तीर्थयात्रा करायला पाहिजे. तर इथं तसं काहीच नाही ना. म्हणजे पुंडलिक काय कुठला जप करत होता, भजन करत होता, कीर्तन करत होता असं काही म्हटलेलं नाही. तर पुंडलिक काय करत होता तर आई वडिलांची सेवा करत होता. म्हणजे आई वडिलांच्या सेवेचं महत्त्व दुसरी गोष्ट सांगितलेलं आहे. तर ज्यांचे आई वडील असतील त्यांनी काशीला जाण्याची गरज नाही, तीर्थयात्रेला सुद्धा जाण्याची गरज नाही, असं सगळं सगळ्या संतांनी म्हटलंय. तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हटलंय काशीला जाण्याची गरज नाही त्यांचे आई वडील असताना.
किंवा एखाद्याची आईवडिलांची सेवा करायची असेल तर आईवडिलांची सेवा थांबून वारीला सुद्धा जाण्याची काही गरज नाही. आपल्या आईवडिलांची सेवा ही पहिल्यांदा करायला पाहिजे. ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटले की सकळ तीर्थांच्या धुरे जी का माता पितरे, म्हणजे सगळ्या तीर्थामधलं सर्वश्रेष्ठ तीर्थ कुठलं असेल तर आई वडील आहेत, तर त्यांची सेवा करायला पाहिजे. म्हणजे आई वडिलांची सेवा, मातृदेवो भव पितृदेवो म्हणतो भव आपण म्हणतो, ती तो एक मोठा आदर्श या कथेमधनं ठेवलेला आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुंडलिकाने तो काय करत होता, तो फक्त आई आपल्या आई वडिलांची सेवा करत होता. म्हणजे कर्मकांडाला पर्याय म्हणजे सेवा हे सुद्धा सांगितलंय. आणि आई वडिलांची सेवा करत होता तो स्वतःच्या कुठल्या स्वार्थासाठी का, माझी उन्नती व्हावी किंवा मला हे मिळावं म्हणून का, तर नाही, तर तो निष्कामपणे आपल्या आई वडिलांची सेवा करतोय. आणि ते मागितलं तर त्यांनी आपल्या पुंडलिकाने स्वतःसाठी काहीच मागितलं नाही, सगळ्यांच्या उद्धारासाठी तो उभा राहा असं तो सांगतो विठ्ठलाला. म्हणजे हा जो निष्काम कर्मयोग जो आहे तो निष्काम कर्मयोग संतांच्या साहित्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा. आणि संतांनी आपल्याला हेच सांगितलं की तुमचं नित्यकर्म करत राहा आणि हे काम कर केल्यानंतर आपल्या मनामध्ये जर तुम्ही कुठली आकांक्षा ठेवली नाहीत तर तुमचं कल्याण होऊ शकेल. हा एक वेगळा धर्मच त्यांनी सांगितला. तर पुंडलिकाच्या कथेमधनं हा धर्म सांगितलेला आहे. आणि महत्त्वाचं ते आणखीन एक गोष्ट म्हणजे पुंडलिकाचं पुढे काय झालं, तर पुंडलिक हा संतत्वाला जाऊन पोचतो. म्हणजे हीच सेवा करत असताना म्हणजे नामदेवरायांनी वर्णन केलंय की सगळी तीर्थ मध्यानकाळी पुंडलिकाच्या चरणी येतात आणि वंदन करतात आणि अपवित्र होऊन जातात, असं नामदेवरायांनी वर्णन केलं. हे कोण सांगतो, तर शंकर ऋषींना सांगतो, असं त्यांनी आपल्या अभंगामधनं सांगितलेलं आहे. म्हणजे ह्या स्थितीला तो आला आणि म्हणून पुंडलिकाला संत शिरोमणी म्हटलंय, भक्त शिरोमणी म्हटलंय. आणि जे पांड वारकरी संप्रदायाची जी घोषणा आहे की पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, म्हणजे पुंडलिकाला वर देणारा हरी तोच विठ्ठल, असं म्हणजे आता हा एक संप्रदाय असा आहे की ज्याच्यामध्ये संतांना महत्त्व दिलंय देवापेक्षाही, आणि घोषणाच अशी की संतांच्यापासून घोषणा देवाची, तर तो हा पुंडलिक हा त्याचा मुख्य आहे.
हम्म.
तर एवढ्या स्थितीला तो जाऊ शकतो. हे सगळे जे हे आहेत पुंडलिकाची वैशिष्ट्य ते त्या पुंडलिकाच्या कथेतून दिसतात, म्हणून हीच कथा संतांनी निवडलेली असणार.
बरोबर सर, तुम्ही खूप छान पद्धतीनं याचा नेमका अर्थ सांगितला आणि यातूनच एक बोध होतो की तुम्ही तुमच्या आईवडिलांची सेवा करा, बाकी कुठल्याही तीर्थक्षेत्रासाठी जाण्याची गरज नाही. अ, तर आता इथंच थांबूया, धन्यवाद. अ, तर आज आपण इथंच थांबणार आहोत आजच्या या भागामध्ये, पण उद्या पुन्हा भेटणार आहोत वारीच्या वाटा या भागातून विशेष एक नवी कथा घेऊन. तोपर्यंत पाहत रहा कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.